आताची सर्वात मोठी बातमी. ट्रम्प म्हणाले, लवकरच पृथ्वी हादरवून टाकणारी घोषणा करेन. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी मंगळवारी सांगितलं की ते येत्या काही दिवसात एक धक्कादायक घोषणा करणार आहेत. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांच्याशी झालेल्या भेटीदरम्यान त्यांनी ओव्हल ऑफिसमध्ये हे विधान केलंय. ट्रम्प म्हणाले की ही घोषणा व्यापाराशी संबंधित नसेल, ती दुसऱ्या कशाबद्दल आहे, परंतु ही या देशासाठी आणि या देशातील लोकांसाठी एक अतिशय अद्भुत आणि सकारात्मक विकास असेल. ट्रम्प यांनी ते काय बोलतायत हे स्पष्टपणे सांगितलं नाही. त्यानंतर सोशल मीडियावर गदारोळ झाला. त्यांच्या विधानाबाबत लोकांनी वेगवेगळे अंदाज बांधायला सुरुवात केली आहे. तथापि ट्रम्प प्रशासनाच्या जवळच्या सूत्रांनी न्यूयॉर्क पोस्टला सांगितलं की त्यांनाही ते कशाबद्दल बोलतायत याची काहीच कल्पना नव्हती. सोशल मीडियावर वेगवेगळे अंदाज. ट्रम्प यांच्या विधानामुळे सोशल मीडिया वापरकर्त्यांमध्ये स्थलांतरापासून ते इराणच्या अणु कार्यक्रमापर्यंत सर्वच बाबींबद्दल अटकळ निर्माण झाली. एका वापरकर्त्याने विचारलं, या पृथ्वी हादरवून टाकणाऱ्या घोषणेचा अर्थ काय? हे स्थलांतरितांबद्दल आहे का? दुसऱ्याने विचारलं की इराणचा अणुकार्यक्रम संपलाय का? त्याचवेळी दुसऱ्या एका वापरकर्त्याने विचारलं की अमेरिका ग्रीनलँडबाबत काही विधान करणार आहे का? सौदी UAE भेटीशी संबंधित घोषणा देखील होऊ शकते. डेली मेलच्या वृत्तानुसार ट्रम्प यांचं हे विधान त्यांच्या आगामी सौदी अरेबिया, UAE आणि कतार दौऱ्याशी संबंधित असू शकतं. असोसिएटेड प्रेसच्या वृत्तानुसार ट्रम्प यांना पर्शियन गल्फचं नाव बदलून अरबी गल्फ करायचं आहे.